हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण समीकरणे सोडवूया. हां, चला लक्ष द्या. बारा एक्स भागिले आठ वजा आठ बरोबर वजा पाच, म्हणजे एवढं गणित सोडलं, ह्याचं जे काय उत्तर येणार ते वजा पाच येणार आहे. मग हे उत्तर काढण्यासाठी आपल्याला बारा एक्स म्हणजे बारा गुणिले एक्स, ते एक्सचे काय आहे ते तिथे किती आहे ते आपल्याला शोधायचे आहे. म्हणजे एक्सच्या जागेवर काय आहे ते आपल्याला शोधायचं आहे, म्हणजे एक्सची किंमत काढायची आहे, बरोबर. मग आता आपण ह्यांना असंच ठेवूया आणि जे सुटे आहेत हे वजा आठ आहेत ते आणि हे ह्यांचा काय ते बघूया. हं? वजा पाच आणि वजा आठ आहे त्यांना पहिलं बघूया. तर तो वजा आठ इकडे नेणार आपण, बरोबर चिन्हाच्या नेऊया. चला, बारा एक्स भागिले आठ बरोबर वजा पाच जशास तसे लिहायचे. नंतर हे वजा आठ इकडे न्यायचे. तर वजा आठ इकडे येणार, चिन्ह ब बघत राहायचा, चिन्हाकडे लक्ष ठेवायचं. वजा आठ इकडे गेले की इकडे काय होणार? अधिक आठ, चिन्ह बदलणार त्याचं. वजा असलं तर अधिक, अधिक असलं तर वजा. हं. झाले. आता काय करायचं? बारा एक्स भागिले आठ बरोबर वजा पाच अधिक आठ. काय करायचं आता याच्यात कोणती क्रिया येणार? वजाबाकीची. मग आठातून पाच घालवणार, पाच लहान आहेत, पाचातून आठ जाणार नाहीत, मग आठातून पाच घालवणार, किती येणार? तीन. आणि चिन्ह कोणाचं येणार? मोठ्याचं, म्हणजे फक्त तीन लिहिणार आपण. आता काय करायचं? हे आठ आहेत भागाकारात, हे जोडलेले आहेत, हां, मग आठ वेगळे आहेत, त्यांना आता इकडे नेऊया. बारा एक्स तसेच ठेवूया, बरोबर हे तीन अगोदर लिहून घेऊया आणि आठ इकडे जाणार, म्हणजे ते क इथे भागाकारात आहेत, मग इथे कसे होणार? गुणाकारात, गुणिले आठ. आता बारा एक्स बरोबर आठ त्रिक आठ एके आठ, आठ दुणे सोळा, आठ त्रिक चोवीस. आता किती होणार? आता हे बारा जे आहेत ते इकडे न्यायचे आहेत. आता एक्सला इथेच ठेवायचं, मग एक्स बरोबर हे चोवीस अगोदर लिहून घ्यायचे आणि आता बारा एक्स याचा अर्थ काय? बारा गुणिले एक्स, मग गुणाकारात आहे ते इकडे गेल्यावर कसे होणार? भागाकारात जाणार.
आता बघा, बारा एके बारा, बारा दुणे चोवीस. मग आता एक्स बरोबर किती? दोन. आता हे गणित आपलं बरोबर आहे की चुकलं ते आपण टाळा करून बघूया. हम्म. बघा कसं टाळा करायचं. एक्सची किंमत एक्सच्या जागेवर घालायची. अगोदर आपण गणित लिहून घेऊया. बारा एक्स भागिले आठ वजा आठ बरोबर वजा पाच, वजा पाच. यात एक्सची किंमत घालून हे गणित सोडवलं की उत्तर किती यायला पाहिजे? वजा पाच यायला पाहिजे. आता बघा, बारा कंसात आपण एक्सची किंमत घालूया. किती आली एक्सची किंमत? एक्स बरोबर दोन. मग ते घालूया. झालं. आता हे आठ आहेत ते खाली तसेच लिहूया. आठ वजा हे आठ लिहूया, वजा आठ. हम्म, आता बरोबर किती ते येणार बघूया. आता बारा कंसात दोन आहे, त्याचा अर्थ काय? इथे काहीही चिन्ह नाही कंसाच्या बाहेर, याचा अर्थ बारा गुणिले दोन, बारा गुणिले दोन, बारा गुणिले दोन भागिले आठ वजा आठ. आता बारा गुणिले दोन किती होणार? बारा दुने चोवीस भागिले किती? आठ वजा किती? हे आठ. तसेच आता आठचा पाढा बोला. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, तीन. आता लिहूया पहिला आपण तीन वजा आठ किती आलं उत्तर बघा. तीन वजा आठ, आठातून तीन जाणार, तीनातून आठ जाणार का? नाही, मग आठातून तीन जाणार, बरोबर किती येणार? आठातून तीन गेले पाच आणि चिन्ह कोणाचं? मोठ्याचं, म्हणजे वजा पाच आलेत. हम्म, बरोबर आहे बघा, वजा वजा पाच आलेत. इथे बघा आहे ना वजा पाच, म्हणजे आपलं हे गणित हे गणित बरोबर. हा, आता आपण आणखी एक दुसरं गणित फटाफट सोडवूया. हा, बघा, सहा एक्स भागिले बारा अधिक पाच बरोबर दहा. हं? आता काय करणार? हे तसंच लिहिणार आणि अधिक पाच तिकडे नेणार, बरोबर? सहा एक्स भागिले बारा बरोबर दहा अधिक पाच इकडे जाणार म्हणजे कसे होणार? चिन्ह काय होणार? वजा पाच.
आता सहा एक्स भागिले बारा बरोबर दहातून पाच गेले, किती राहणार? पाच राहिले. सहा एक्स बरोबर आता बारा इकडे न्यायचे आहेत, म्हणजे पाच अगोदर तसेच लिहायचे आणि बारा इकडे जाणार, म्हणजे भागाकार ते इकडे गेल्यावर कसे होणार? बरोबर चिन्हाच्या इकडे गेले की गुणाकार बारा. आता सहा एक्स बरोबर बारा पंच किती? साठ. आता आता काय करायचं? एक्सला इथे ठेवायचं आणि हे अगोदर लिहून घ्यायचे साठ आणि हे सहा एक्स म्हणजे सहा गुणिले एक्स, तर हे कित असे कुठे जाणार? भागाकारात. आता एक्स बरोबर किती होणार? सहा एके सहा, सहा दहा साठ. एक्स बरोबर किती आले? दहा. आता हे दहा तुम्ही ह्या एक्सच्या जागेवर घाला आणि ह्याचा टाळा केला आपण ना, गुणाकार केला, तसं तुम्ही करा आणि सोडवा. मी लिहून दाखवते एक फक्त कसे घालायचे ते. सहा एक्स हे झालं आपलं गणित, हा इथपर्यंत सोडून झालं. एक्सची किंमत दहा आली. सहा एक्स भागिले बारा अधिक दहा बरोबर दहा. आता सहा गुणिले कंसात घाला पहिले दहा, हां खाली बारा अधिक दहा बरोबर बरोबर किती ते तुम्ही सोडवा, म्हणजे दहा उत्तर येणार बरोबर किती. हं? तर हे आता कसं ते बघा, दहा यांचा गुणाकार नंतर भागाकार येणार उत्तर त्यांचं करा. आणि उत्तर इथे दहा नाही, इथे पाच आहेत, हे बघा पाच आहेत. हां हे पाच उत्तर यांचं एवढ्याचं किती यायला पाहिजे? इथे पाच आहेत, उत्तर दहा यायला पाहिजे. हं, बघा चेक करा तुम्ही, करा सोडवा आणि हां चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.